या बातमीचे प्रायोजक Platinum, the biggest upcoming mall, Vishnu Mill compound, Solapur.
आज आपण आपल्या देशाचा 79वा स्वातंत्र्य दिवस मोठ्या उत्साहाने, मोठ्या आनंदाने साजरा करत आहोत. या पवित्र दिवशी सर्वप्रथम मी भारत मातेच्या चरणी वंदन करतो. तसेच या ऐतिहासिक प्रसंगी आज येथे ध्वजारोहण समारंभास उपस्थित असलेले सर्व स्वातंत्र्य सैनिक, ज्येष्ठ नागरिक, लोकप्रतिनिधी, पदाधिकारी, अधिकारी, कर्मचारी, विद्यार्थी, पालक आणि बंधू भगिनींना स्वातंत्र्य दिनाच्या मनःपूर्वक शुभेच्छा देतो. अनेक थोर क्रांतिकारक स्वातंत्र्य सेनानी यांनी स्वतंत्र भारताचे स्वप्न साकार करण्यासाठी खूप मोठा लढा दिला आहे, तर अनेकांनी आपल्या प्राणांची आहुती दिलेली आहे. अशा सर्व महान क्रांतिकारक व स्वातंत्र्य सेनानी यांना या प्रसंगी मी नम्रपूर्वक अभिवादन करून त्यांच्याप्रती कृतज्ञता व्यक्त करतो. Solapur जिल्ह्यातील स्वातंत्र्य सेनानींनी यांनी दिलेल्या योगदानाचा उल्लेख केल्याशिवाय भारतीय स्वातंत्र्याचा लढ्याचा इतिहास पूर्ण होऊ शकत नाही. सन 1930मध्ये Solapur शहराने 4 दिवस स्वतंत्र Solapur म्हणून ओळख मिळवली होती, जिथे लोकांनी ब्रिटिश राजवटीला आव्हान देत स्वराज्याची झलक दाखवली होती. श्री शंकरराव जाधव, श्री मल्लाप्पा धनशेट्टी, श्री जगन्नाथ शिंदे आणि श्री किसन सारडा तसेच अनेक ज्ञात अज्ञात शूरवीरांचे बलिदान हे Solapur च्या स्वातंत्र्य लढ्याचे तेजस्वी प्रतीक असून हा इतिहास आजही सर्वांसाठी प्रेरणादायक असा आहे. भारताच्या स्वातंत्र्याचे आणि अखंडतेचे प्रतीक म्हणजे आपला राष्ट्रध्वज, आपल्या देशाचा तिरंगा हा प्रत्येक भारतीयाचा अभिमान आहे. त्याबद्दल प्रत्येकाच्या मनात आदर असणे स्वाभाविक आहे. जिल्ह्याच्या शहरी आणि ग्रामीण भागात हर घर तिरंगा ही मोहीम व्यापक प्रमाणात राबवली जात आहे. यातून राष्ट्रभावना जागृत ठेवण्यासाठीचे कार्य केले जात आहे. आषाढी वारी ही Maharashtra च्या सांस्कृतिक आणि आध्यात्मिक परंपरेचा एक अविभाज्य असा भाग आहे. ती केवळ धार्मिक यात्रा नसून सामाजिक सलोखा, शिस्त आणि एकात्मतेचे मूर्त स्वरूप आहे. या महत्त्वपूर्ण वारीचे यशस्वी आयोजन हे श्रद्धाळूंच्या सहभागाबरोबरच शासन आणि प्रशासनाच्या सुसूत्र आणि सजग नियोजनावरही अवलंबून असते. चालू वर्षाच्या आषाढी वारीमध्ये सहभागी होणाऱ्या सर्व वारकरी भाविकांसाठी गुणवत्तापूर्ण सेवा आणि सुविधा उपलब्ध करून दिल्यामुळे यंदाची आषाढी वारी ही शिस्तबद्ध आणि लोकाभिमुख व्यवस्थापनाचा एक उत्कृष्ट असा नमुना ठरलेली आहे. यामध्ये प्रशासकीय अधिकारी असतील, अगदी स्वयंसेवक असतील, जिल्ह्याचे कलेक्टर असतील, CO असतील आणि अगदी सगळ्या यंत्रणा असतील, या सगळ्या यंत्रणांनी ही वारी यशस्वी करण्यासाठी प्रचंड मोठी मेहनत घेतली. मी ती सगळ्यांना मी धन्यवाद देतो. Solapur च्या सर्वसामान्य नागरिक, उद्योजक आणि व्यापारी लोकप्रतिनिधींच्या विमानसेवेच्या दीर्घकालीन मागणीला राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली राज्य शासनाने मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये उडान योजनेअंतर्गत वायबिलिटी गॅप फंडिंगची तरतूद करून Solapur पुणे मुंबई विमानसेवा सुरू करण्याचा ऐतिहासिक निर्णय घेतलेला आहे. हा निर्णय Solapur च्या औद्योगिक, व्यापारी आणि पर्यटन क्षेत्राला नवी दिशा देणारा निर्णय असेल. निर्णयासाठी Maharashtra चे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब तसेच केंद्रीय हवाई वाहतूक राज्यमंत्री माननीय नामदार मुरलीधर मोहोळ यांचे आणि राज्य आणि केंद्र शासनाचे सर्व सोलापूरकरांच्या वतीने मी मनपूर्वक आभार मानतो. ग्रामपंचायत आणि पंचायत समिती आणि जिल्हा परिषद या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या माध्यमातून ग्रामीण भागामध्ये केंद्र राज्य शासनाच्या योजनांची प्रभावी अंमलबजावणी करण्यासाठी Maharashtra शासनाच्या ग्रामविकास विभागाने चालू वर्षापासून मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान राबवण्याचा महत्त्वपूर्ण निर्णय घेतलेला आहे. राज्य महसूल विभाग, जिल्हा आणि तालुका स्तरावर विविध योजनांच्या अभिसरणातून व लोकसहभागातून गावागावातील विकासाची निकोप स्पर्धा निर्माण करणे हा या अभियानाचा मुख्य उद्देश आहे. हा अभियानाचा हेतू केवळ पुरस्कार देणे नाही, तर गावागावामध्ये सुशासन प्रस्थापित करणे, योजनांची गतिमान अंमलबजावणी करणे आणि गावांना आत्मनिर्भरतेच्या दिशेने नेणे हा आहे. या पार्श्वभूमीवर Solapur जिल्ह्यातील सर्व ग्रामपंचायती, पंचायत समित्या, जिल्हा परिषद तसेच नागरिकांनी या अभियानामध्ये सक्रिय सहभाग घ्यावा व स्थानिक स्वराज्य संस्था राज्यामध्ये अग्रसर राहतील यासाठी सर्व घटकांनी प्रयत्नशील राहावे असे आवाहन या निमित्ताने मी करतो.
विवाहबंधन जन्मोजन्मीचं, विश्वास पिढ्यानपिढ्याचा. विवाह बंधनाच्या या सुवर्ण क्षणांचे सौंदर्य वाढवणारे चार पिढ्यांचे विश्वसनीय वस्त्रदालन RS Mogle विवाह कलेक्शन. पैठणी, सिल्क साडी, इरकली, बनारसी शालू, कंची सिल्क, ब्रायडल घागरा, ड्रेस मटेरियल, सुटिंग व शर्टिंग. RS Mogle 1929 पासून, चाटी गल्ली, Solapur.
विकास विभागाच्या वतीने रक्षाबंधनाचे औचित्य साधून राज्यातील महिलांना उमेद अभियानांतर्गत 300 कोटी रुपयाच्या निधीचे वाटप करण्यात आलेले आहे. Solapur जिल्ह्यातील उमेद अंतर्गत 14 कोटी रुपये थेट महिला बचत गटांच्या बँक खात्यावर वितरित करण्यात आले आहेत. या निधीतून महिलांनी नाविन्यपूर्ण व्यवसाय सुरू करावेत, स्वतःच्या कुटुंबाचा विकास करावा व आपली स्वतंत्र ओळख निर्माण करावी. आर्थिकदृष्ट्या सक्षम होऊन जिल्ह्यातील मोठ्या प्रमाणावर लखपती दिदी निर्माण होतील याची मला खात्री आहे. श्री संत शिरोमणी सावता महाराज संजीवन समाधी अरण या पवित्र तीर्थक्षेत्रास राज्य शासनाने अवर्ग तीर्थक्षेत्र दर्जा बहाल केला असून या तीर्थक्षेत्राच्या सर्वांगीण विकासासाठी 150 कोटी रुपयाच्या विकास आराखड्याला मान्यता प्रदान करण्यात आलेली आहे. तीर्थक्षेत्राचा विकास आज Solapur जिल्ह्याचा सांस्कृतिक व आध्यात्मिक वैभवात भर घालणारा ठरेल असा मला विश्वास आहे. या निमित्ताने मी Maharashtra चे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांना संत शिरोमणी सावता महाराजांच्या संजीवन समाधीच्या विकासासाठी 150 कोटी रुपयाचा निधी मंजूर केल्याबद्दल त्यांनाही या जिल्ह्याच्या वतीनं धन्यवाद देतो. Solapur शहराची लोकसंख्या झपाट्याने वाढत असून स्मार्ट सिटी योजनेअंतर्गत 170 MLD क्षमतेचा उजनी Solapur समांतर जलवाहिनीचे काम आता पूर्णत्वास गेले असून उजनी पंप हाऊस येथून पाकणी पंप हाऊसपर्यंतचे पाणी पोचवले जात आहे. सन 2057पर्यंत पाणी गरजांचा विचार करून Maharashtra राज्य नगरोत्थान योजनेअंतर्गत Solapur सिटी वॉटर सप्लाय स्कीमला शासनाने तत्वतः मंजुरी दिली असून सोरेगाव येथे अत्याधुनिक जल शुद्धीकरण केंद्र, वितरण पाईपलाईन यांचा समावेश आहे. या प्रकल्पातून Solapur शहरातील नागरिकांना सातत्यपूर्ण, गुणवत्तापूर्ण, पुरेशा दाबाने पाणीपुरवठा होणार आहे, ही आनंदाची बाब आहे. स्वच्छ Maharashtra अभियान अंतर्गत 2 अंतर्गत Solapur महापालिकेच्या घनकचरा व्यवस्थापनाच्या प्रकल्पास राज्य शासनाने प्रशासकीय मान्यता दिली आहे. ही बाब सोलापूरकरांसाठी अत्यंत महत्त्वाची अशी आहे. शहरातील सर्व प्रकारच्या घनकचऱ्याचे शास्त्रोक्त पद्धतीने वर्गीकरण, संकलन आणि अंतिम विल्हेवाट सुनिश्चित केली जाणार आहे. यासाठी जिल्हा नियोजन समितीकडून नगरोत्थान योजनेअंतर्गत भरीव तरतूद केली असून त्यातून आधुनिक यंत्रसामुग्री उपलब्धतेमुळे Solapur शहर अधिक स्वच्छ, आरोग्यदायी आणि पर्यावरणपूरक होईल याची मला खात्री आहे. पंढरपूर शहरामध्ये आषाढी वारीच्या अनुषंगाने स्वच्छतेचे आयाम निश्चित केले आहेत. याच धर्तीवर स्वच्छ Solapur सुंदर Solapur हे अभियान आजपासून एक वर्षासाठी घोषित करीत आहे. या अभियानामध्ये सर्व घटकांनी आपला सक्रिय सहभाग नोंदवावा असे आवाहन या प्रसंगी मी करतो.
मंगळवेढा येथील महात्मा बसवेश्वर व संत चोखामेळा यांचे भव्य स्मारक उभारणीसाठी Maharashtra शासनाची कृष्ण तलावाची जागा उपलब्ध करून देण्याचा निर्णय राज्य शासनाने घेतला आहे. सदर जागेवर महात्मा बसवेश्वर व संत चोखामेळा यांचे भव्य दिव्य स्मारक उभारण्यात येणार आहे. या दोन्ही स्मारकामुळे मंगळवेढा तालुक्यातील आणि Solapur जिल्ह्याला सांस्कृतिक व आध्यात्मिक पर्यटनाच्या दृष्टीने नवी ओळख मिळेल, स्थानिक विकासाला चालना मिळेल आणि नव्या पिढीला प्रेरणा देणारे एक विचार मंदिर उभे राहील. केंद्र शासन, राज्य शासन अपारंपरिक ऊर्जा निर्मितीसाठी विशेष प्रयत्नशील असून शेतकऱ्यांच्या दिवसा पुरेशी वीज उपलब्धतेसाठी मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी तसेच निवासी ऊर्जा स्वयंपूर्णतेसाठी प्रधानमंत्री मुफ्त बिजली घर बिजली योजना राबवली जात आहे. देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी यांचे सर्वांसाठी घरे हे स्वप्न साकार करण्यासाठी राज्याचे मुख्यमंत्री नामदार देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी केंद्राकडे विशेष पाठपुरावा करून राज्यासाठी 30 लाख घराचे उद्दिष्ट प्राप्त केले आहे. यामध्ये Solapur जिल्ह्याला 50,000 घरकुल मंजूर करण्यात आले आहेत. सदर घरकुल बांधकामासाठी राज्य शासनाकडून अतिरिक्त 50,000 रुपयाचा निधी प्रति घरकुल इतके अनुदान देण्याचा निर्णय राज्य शासनाने घेतला आहे. जागा खरेदीसाठी, भूमिहीनांसाठी जागा खरेदीसाठी 1 लाख रुपयाचे अनुदान व 5 ब्रास वाळू मोफत देण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. जिल्ह्याच्या सर्वांगीण विकासासाठी जिल्हा नियोजन समिती कटिबद्ध आहे. सन 25-26च्या वार्षिक जिल्हा नियोजन वार्षिक योजना सर्वसाधारण तसेच अनुसूचित जाती जमाती उपाययोजना यासाठी एकत्रित 935 कोटी रुपयाचा निधी मंजूर झाला असून या निधीच्या माध्यमातून जिल्ह्यातील विविध विकास कामे हाती घेण्यात येत आहेत. यातून शेतकरी, कष्टकरी, दीनदुबळे, दिव्यांग, महिला यांचे जीवनमान उंचवण्यासाठी तसेच समाजाच्या सर्व स्तरामध्ये विकासाची गती निर्माण करण्याचे प्रयत्न शासन करीत आहे. राज्यातील महिला व बालकांच्या सर्वांगीण विकासासाठी सन 2025-26 पासून आदिशक्ती अभियान राबवण्यात येणार असून महिलांचा सामाजिक, आर्थिक, शैक्षणिक व आरोग्यविषयक समस्यांवर संवेदनशीलतेने उपाययोजना करण्याचा या मोहिमेचा उद्देश आहे. कुपोषण, बालमृत्यू, मातामृत्यू कमी करणे, लिंगभेदात्मक विचारसरणीला आव्हान देणे, बालविवाह, अत्याचार निर्मूलन, महिला नेतृत्वाला प्रोत्साहन देणे आणि शिक्षण, रोजगार व निर्णय प्रक्रियेत समान संधी उपलब्ध करून देणे या अभियानाचे मुख्य घटक आहेत. ग्रामस्तरीय सहभाग सुनिश्चित करण्यासाठी आदिशक्ती पुरस्कार देऊन समित्यांचे गौरव केले जातील. त्यामुळे एक सक्षम, समतोल, हिंसात्मक समाज अहिंसात्मक समाज घडवण्यासाठी एक दिशा मिळेल. हा केवळ ऐतिहासिक नव्हे तर विकासाच्या दिशेने वेगाने वाटचाल करणारा जिल्हा. शासनाच्या विविध योजनांमुळे जिल्ह्यातील प्रत्येक क्षेत्रामध्ये सकारात्मक बदल घडत आहेत. माझा विश्वास आहे, Solapur जिल्हा हा भविष्यातील Maharashtra तील एक आदर्श जिल्हा म्हणून ओळखला जाईल, जिथे इतिहासाची प्रेरणा, वर्तमानाची प्रगती, भविष्याची दिशा एकत्रितपणे कार्यरत आहेत. चला, आजच्या या स्वातंत्र्यदिनी आपण सर्वांनी एक संकल्प करूया, जिल्ह्याच्या सर्वांगीण विकासासाठी, सामाजिक समरसतेसाठी आणि राष्ट्रहितासाठी एकजुटीने कार्य करण्याचा. जय हिंद, जय Maharashtra.
ह्युंदाईच्या सर्वाधिक कार विक्री करणारे सोमाणी ह्युंदाई आता आपल्या Solapur आत. क्रेटा, व्हेन्यू, अल्कायझर कार पेट्रोल आणि डिझेलमध्ये उपलब्ध. सर्वाधिक विक्री झालेली क्रेटा पेट्रोल, डिझेल याशिवाय आता इलेक्ट्रिकमध्ये. Exter, Aura, Grand i10 Nios गाड्या CNG मध्ये आणि तेही झिरो डाऊन पेमेंटमध्ये उपलब्ध. सोमाणी ह्युंदाईला आजच भेट देऊन आपल्या स्वप्नातील कार बुक करा. भव्य अशा प्रशस्त शोरूमला आजच भेट द्या. पत्ता: सोमाणी ह्युंदाई, हॉटेल बालाजी सरोवर जवळ, होटगी रोड, Solapur. संपर्क 9225179300.